शाहूवाडी तालुक्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. वारणा, कडवी, कासारी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं नद्यांना पूर आलाय. शाळी, कडवी, कासारी नदीवरील 15 बंधारे पाण्याखाली गेलेत, तर वारणा नदीवरील सोंडोली चरण, शित्तूर अरळ, रेठरे हे पूल पाण्याखाली गेलेत. कांसा, कासारी, कडवी खोऱ्यात पावसानं कमबॅक केल्यामुळं नद्यांना पूर आलाय. कांसा आणि कासारी खोऱ्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. डोंगर माथ्यावरील धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडतोय. मलकापूर, आंबा या क्षेत्रात अतिवृष्टी झाली आहे. कासारी धरणात 2.26 TMC पाणीसाठा झालाय. वारणा धरणात 29.95 TMC पाणीसाठा झाला असून वारणा धरणातून 12,000 क्युसेकनं वारणा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तालुक्यातील कोळगाव, टेकोली, मलकापूर, खोतवाडी, तळवडे, पेरीड, शिरगाव, सवते, पाटणे, बरकी, पाल, इजोली, नवलाईवाडी, मोसम हे बंधारे पाण्याखाली गेलेत. नदीकाठावरील पिकात 12 दिवस पाणी असल्यानं हजारो हेक्टरवरील पिकं कुजण्याची भीती आहे. शित्तूर वारुण, सोंडोली, मालेवाडी, रेठरे, उखळू या रस्त्यावर पाणी आल्यानं हे मार्ग बंद आहेत. भेडसगाव मंडल क्षेत्रात 66 मिलीमीटर पाऊस पडलाय. शित्तूर आरळा, भेडसगाव, बिळाशी, रेठरे पुलावर वारणा नदीच्या पुराचं पाणी आलंय. त्यामुळे शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी तालुक्यातील बरकी, मानोली, केरले, पावनखिंड, विशाळगड या पर्यटन स्थळावर जमावबंदी आदेश लागू केलाय.